अमरावतीत ढगफुटी, तेहतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद. तिवसा तालुक्यात दीडशे हेक्टर शेतजमीन खरडली, दहा घरांची पडझड, शेती पिकांचे प्रचंड नुकसान. लोकमत न्यूज नेटवर्क, अमरावती, तिवसा. जिल्ह्यात बुधवारी झालेल्या पावसाने तेहतीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये पावसाने शतक पार केले. धामणगाव रेल्वे तालुक्यातील दत्तापूर महसूल मंडळात एकशे छेचाळीस मिलीमीटर, धामणगाव एकशे वीस मिलीमीटर, अंजनसिंगी एकशे नऊ पूर्णांक पंचवीस मिलीमीटर, मंगरूळ दस्तगीर एकशे चार पूर्णांक पाच मिलीमीटर, भातकुली अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, तळेगाव दशासर अडुसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, चांदूर रेल्वे तालुक्यातील चांदूर, पळसखेड व आमला महसूल मंडळात प्रत्येकी एकशे सतरा पूर्णांक पंचवीस मिलीमीटर, सातेफळ एकशे चौदा पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, घुईखेड अडुसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, अमरावती तालुक्यातील अमरावती, नवसारी व वडाळी मंडळात प्रत्येकी पंच्याऐंशी पूर्णांक पाच मिलीमीटर, शिराळा त्र्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, वलगाव त्र्याहत्तर पूर्णांक पंचवीस मिलीमीटर, बडनेरा अडुसष्ट पूर्णांक पंचवीस मिलीमीटर, माहुली व नांदगाव पेठ पासष्ट मिलीमीटर, तिवसा तालुक्यातील वरखेड मंडळात पंच्याहत्तर मिलीमीटर, कुर्हा पंच्याऐंशी मिलीमीटर, मोर्शी तालुक्यातील रिद्धपूर मंडळात त्र्याहत्तर पूर्णांक पाच मिलीमीटर, अचलपूर तालुक्यातील असदपूर मंडळात पासष्ट मिलीमीटर, चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा मंडळात त्र्याहत्तर पूर्णांक पाच मिलीमीटर, भातकुली तालुक्यातील पूर्णानगर मंडळात त्र्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर, आष्टी त्र्याहत्तर पूर्णांक पंचवीस मिलीमीटर, भातकुली बहात्तर मिलीमीटर, आसरा अडुसष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर, नांदगाव तालुक्यातील दाभा व लोणी मंडळात अडुसष्ट पूर्णांक पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खोलाड नाल्याच्या पुरात इसमाचा मृत्यू. शेतातून परतणारे महादेवराव गाडेकर वय पासष्ट वर्ष, राहणार पेठ रघुनाथपूर हे खोलाड नाल्याच्या पुरात वाहत गेले. त्यात त्यांचा मृत्यू झाला. पाण्याचा ओढ जास्त असल्याने ते वाहत गेले. तिलोरी गावात शिरले नाल्याचे पाणी. तालुक्यात बुधवारी सकाळपासून जोरदार पाऊस झाल्याने नदी नाल्याचा पूर शेतात गावातही पुराचे पाणी शिरले. तिलोरी लखापूर गावातून वाहणाऱ्या नाल्याचे भरून वाहत असल्याने गावात पाणी शिरले. दुसरीकडे नाले तुडुंब भरून वाहत असल्याने नाल्यालगत असलेल्या शेतामध्ये पाणी शिरल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तिलोरी लखापूर गावातून वाहणाऱ्या लेंडी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने नाल्याजवळील रहिवासी सुद्धा सतर्क झाले आहे. तिलोरी गावात पाणी नाल्याचे पाणी दरवर्षी शिरते.
मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात बुधवारी झालेल्या अतिवृष्टी व संततधार पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानाचे तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश आमदार प्रताप अडसड यांनी तालुका प्रशासनाला दिले आहेत. कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांची समिती नेमून पंचनामे करावे व जिल्हा प्रशासनाला तात्काळ अहवाल पाठवावा, असे तिन्ही तहसीलदारांना त्यांनी निर्देश दिले. त्याचप्रमाणे तिन्ही तालुक्यात सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. दोन्ही मंडळात उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीचा आढावा घेण्यात आला आहे. नुकसानग्रस्तांचे तातडीने पंचनामे करण्यासाठी आदेश देण्यात आले आहे. डॉक्टर मयूर कडसे, तहसीलदार तिवसा, महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, तिवसा, अमरावती.